D D S R यांच्या इन्कम टॅक्स ऑफिसच्या मागे सुरू असलेल्या बांधकाम साईटवर एका मिस्त्री मजुराचा काम करत असताना खाली पडून मृत्यू झाला आहे. मोहम्मद मिनाजुल मुस्तफा, वय वर्ष अठ्ठावीस, हे D D S R Anupurva building, plot number पंधरा, सेक्टर सतरा, जी एस टी भवनच्या मागे, मोठा खांदा, पनवेल या साईटवर सातव्या माळ्यावर मिस्त्रीचे काम करत असताना जमिनीवर खाली पडून त्यांच्या उजव्या हाताचे कोपरास, उजव्या पायाच्या घोट्याजवळ, हनुवटीजवळ व उजव्या व डाव्या छातीच्या बाजूला गंभीर दुखापत झाली होती. त्यास M G M hospital Kamothe येथे दाखल केली असता त्यांच्यावर दवा उपचार चालू असताना तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून त्यांना मयत घोषित केले. याबाबत कामोठे पोलीस ठाणे येथे बी एन एस कलम एकोणीसशे चौऱ्याण्णव नुसार गुन्हा दाखल करून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मात्र यामुळे डी डी एस आरच्या बांधकाम साईटवर कोणत्याही प्रकारची कामगारांना सुरक्षा प्रदान केली नसल्याचे या प्रकारामुळे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे.